विधानसभेला तरी प्रकाश आंबेडकरांना सोबत घेणार का? उद्धव ठाकरेंचं एका वाक्यात उत्तर. नक्की काय म्हणाले उद्धव ठाकरे? लोकसभा निवडणुकीत महायुतीला चितपट केल्यानंतर महाविकास आघाडीतील नेत्यांनी एक संयुक्त पत्रकार परिषद घेत आगामी विधानसभा निवडणुकीसाठी काय योजना असेल याबाबत काही मते मांडली आहेत. या पत्रकार परिषदेत महाविकास आघाडीच्या नेत्यांनी भाजप आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरती हल्लाबोलही केला आहे. यावेळी प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीचा विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीत समावेश करणार का याबाबत उद्धव ठाकरे यांना प्रश्न विचारण्यात आला. परंतु लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीमध्ये घेण्याचा प्रयत्न झाला, मात्र जागा वाटपावरून वंचित बहुजन आघाडीने वेगळा मार्ग निवडला. त्यापूर्वीच वंचित बहुजन आघाडीने शिवसेना ठाकरे गटाची आघाडी केली होती, मात्र त्याचेही पुढे काही झालं नसल्याचे चित्र होते. लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीला काही कमाल करता आली नाही. यातच आता विधानसभा निवडणुकीसाठी पुन्हा एकदा वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीसोबत घेणार का याबाबत राजकीय वर्तुळात चर्चा आहे. उद्धव ठाकरेंनी यावरती काय उत्तर दिलं? काही लोक आमच्यासोबत होते, त्यांना घेऊन पुढे जाऊ. कुणी जर आमच्यासोबत येत असतील, कोणती अट आणि ओढाताण न करता येत असतील तर त्यांना यावे. तुम्ही जे नाव घेतलं ते मी त्यावर बोलत नाही, मी जनरल बोलतो असे उद्धव ठाकरे यांनी सांगितलं. तर तुमचं प्रकाश आंबेडकर यांच्यावरती केलेल्या वक्तव्यावर तुमचं काय मत नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.